आणि नाही नाही, ते मुलगी सिरियस आहे, घाटी दवाखान्यात आहे, तिकडे घेतली. हो सर, हो सर, बरं, हो सर.
काय?
हे तर ते बाई सांगू लागली ते तुझ्या मुलीचे वडील आहे सोबत? अजून कोण कोण?
हो, सोबत. ते दुसऱ्या मुलीचे घरचे.
गवई.
हा, गवई.
दोन मुली आहेत, एक फ्रॅक्चर आहे.
मग त्या त्यांचे नंबर द्या ना मला, मी बोलतो त्यांच्यासोबत. हा सर, नंबर घेतो आणि बोलतो मी त्यांच्यासोबत. हो, बाई येते, बाईला पाठवून देतो सर.
8975.
एक मिनिट सर. हो सर. हो हो हो. तर ड्रायव्हर माहिती आहे तुम्हाला कोण आहे?
हो.
काय नाव त्याचं?
सुरेश मावळ, सूरज मावळ.
सूरज मग, बरं, ठीक.
आणि ट्रॅक्टर हरिबा मावळ का असं.
हं, हं, हं. कासारखेडचे आहे ते?
कासरगडचे.
मी जातो कासारखेड त्याला घेऊन येतो.
साहेब, माहिती आहे का, त्याने ट्रॅक्टर पहिले तिथं शेळावर नेलं, शाळून डबल वापस नेलं साहेब त्याने ट्रॅक्टर, आणि तिथून एवढा फास्टमध्ये ट्रॅक्टर डायरेक्ट पटापट घातलं, जाणून बुजून केलेलं आहे.
दारू पिलेला नव्हता म्हणते ना तो?
दारू गिरू काय नव्हता पेलेलं तो.
Pradip होता नाही तर.
बरोबर. त्याचा चाबी काढून ठेवली का ट्रॅक्टरची?
ते आम्हाला माहीतच नाही.
आणि आहे ना, आणि कोणाजवळ आहे?
त्या चाबी नाही त्याची आम्हाला माहीत.
हो म्हणलं ना तुम्ही ट्रॅक्टरची चाबी?
नाही नाही, चाबी नाही कोणाकडे.
चाबी नाही.
त्याचा मोबाईल गिवाईल?
मोबाईल माहीत नाही त्याचा, मोबाईल नाही आमच्याकडे.
नाही का?
नाही.
बरं, ठीक आहे, तुम्ही रिपोर्ट तर द्या. हं? जातो मी, घेतो पंचनामा करतो, कारवाई करून टाकू त्याच्यावर. हां, नंबर सांगा.
नाही, नंबर प्लेट नाही त्याच्यावर.
नंबर घ्यावा लागेल ना.
8975 79
हां. 79.
46 84.
हे कोणाचं आहे?
ते सोबत आहे पेशंटच्या.
हॉस्पिटल.
गवई का?
नाही, वानखेडे. गवईचं देऊ का एक?
हा, गवई गवई.
कुठून आलं मग? हे पोरगं होतं मग पुन्हा छोटं बाळ.
असं.
हे काय?
हे दोन्ही लेकरं होते त्याच्यात.
त्याची हाईट कमी असल्यामुळे वरच्यावरून.
बरं झालं ते.
दोन्ही पण होते ते.
ही पोरगी पण आतमध्ये होती. हे दोन जगले आणि ते दोन जायच्या वाटेवर.
नाही, चांगलं झालं पाहिजे.
96 99.
सुनील वानखेडे काय?
हा.
96.
99 07.
07.
96 9907 8992.
हे कोणाचं आहे?
हे संतोष गवळी.
हे मुली लागेल ना मुलीचं.
बंद आहे.
नाही, तिथं दवा रेंज नाही, बाहेर आले तेव्हा फोन लागते.
अमोल फौजीच्या नावावर दाखवा.
हो हो.
ठीक आहे, तुम्ही आता लवकर निघा.
हो.
मी त्याला ड्रायव्हरला आणतो जाऊन. ठीक आहे.
चला.
चला.
बाय बाय.